अधिकारी अमोल मेलकर, साधनाताई केकान अध्यक्षा इंदापूर तालुका, उज्ज्वला परदेशी कार्याध्यक्ष इंदापूर, श्रीमती गारडे विधी तज्ज्ञ, रामभाऊ जगताप, रेनाताई दिवाण उपाध्यक्ष, उषाताई रसाळ उपाध्यक्ष, आशा डोंबाळे सरपंच, रामभाऊ जगताप चांचाळ डोंगरशी होम मिनिस्टर. तर जमलेल्या सर्व माझ्या आशा वर्कर, परत महिला बचत गटातील सर्व महिला आणि जमलेल्या सर्व माझे बंधू आणि भगिनी, तर मी आज आणि सर्व माझे पत्रकार बांधव यांचं मी प्रथमतः स्वागत करते. आणि उद्या आठ मार्चला महिला दिन आहे, तर सर्व महिलांना आठ मार्चच्या महिला दिनानिमित्त खूप खूप माझ्या भगणे कुटुंबाकडून, इंदापूर तालुक्याचे नामदार दत्तामामा भरणे यांच्याकडून खूप खूप शुभेच्छा. तर मला आज असं सांगायचं आहे तुम्हाला की आज अंगणवाडी सेविका आशा व बचत गट महिला यांच्यासाठी शासकीय योजना, महिला व बाल विषयाचे कायदे यांच्या बाबत कार्यशाळा राबविण्यात येत आहे. वहिनींच्या प्रयत्नातून महिलांना विविध योजना व कायद्याची माहिती मिळत आहे. आपल्या राज्य शासनाच्या प्रमुख योजना लेक लाडकी योजना जी अंगणवाडी सेविका माध्यमातून चांगल्या प्रकारे अंमलबजावणी होत आहे. याचबरोबर सुनेत्रा वहिनी यांच्या माध्यमातून महिलांना विविध क्षेत्रामधील व्यवसायांच्या संधीबाबत सुद्धा मार्गदर्शन मिळत आहे. या मार्गदर्शनाचा सर्व महिलांनी निश्चित फायदा करून घ्यावा. तर मला आज खूप तुमचं कौतुक करावं वाटतं, कारण आज होम मिनिस्टरचा कार्यक्रम आणि पदाधिकाऱ्यांचं पण वाटप ठेवलेलं आहे, पण आज आपल्या महिलांनी उद्या आहे त्यामुळे आज होम मिनिस्टरचा कार्यक्रम ठेवला.
खासदार सुप्रिया सुळे यांच्या बालेकिल्ल्यात
तर सर्व महिलांनी छानपैकी डान्स वगैरे केला आणि बरंच होम मिनिस्टरचे बरेच गेम तुम्ही छान खेळला. तर मी एक तास आधी आले होते, तर तुमचं सर्वांचं खूप म्हणजे ज्याला डान्स करता येत नव्हता त्याने पण छान केला, कारण एकीने केला का दुसऱ्याला उत्सुकता येते.
इंदापुरातून
मला पण मी पण सुनेत्रा वहिनी वहिनीच्या देखता पहिल्यांदाच आज बोलते आहे, कारण मी कधी वहिनी देखता बोलतीच नाही.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी
वहिनींना मी बोलताना सांगितलं की मी पहिल्यांदाच तुमच्या देखता बोलणार आहे.
सुनेत्रा पवार Live.
मी अशी इंदापूर तालुक्यात फिरली, होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाला बऱ्याच वेळा बोलली, पण वहिनी आज तुम्ही आला, मला थोडीशी भीती वाटत होती कसं बोलू, पण चला म्हटलं आता बोलावं थोडंसं. त्यांचं बायकांचं जरा गेम पाहिले, मला पण उत्सुकता आली आणि मी पण त्यांच्याबरोबर गेम खेळले.
सुनेत्रा.
तर आपल्याला खरंच होम मिनिस्टरचा कार्यक्रम म्हटलं की महिलांना बऱ्याच बऱ्याच व्यापातून आपल्याला सगळं काम करून करून यावं लागतं. तर आज बऱ्याच क्षेत्रात महिला आहेत, त्यांचं कौतुक तेवढं कमीच आहे. चूल आणि मूल ही योजना आता ही ही एक प्रकारची पहिली आपली योजनाच होती, ती आता बंद झालेले आहे. म्हणूनच महिला प्रत्येक क्षेत्रात आज पुढे आलेल्या आहेत. तर मला आज सांगायचं आहे, आज आपल्या लोकसभेचा उमेदवार बहुतेक आपल्या सुनेत्रा वहिनी आहेत. तर सुनेत्रा वहिनींना आपण सर्व महिलांनी, बंधूंनी प्रचंड बहुमताने विजयी करावं आणि त्यांच्या पाठीशी उभं राहावं असं मला मी आपणा सर्वांना ग्वाही देते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
धन्यवाद. आम्ही कुटुंबासाठी वहिनी साहेबांचं भाषण संपल्यानंतर कुणीही जाग्यावर उठायचं नाहीये. जिथं महिलांनी बसलेल्या आहेत त्याच ठिकाणी बसायचंय. हा, कुणीही उठू नका वहिनी साहेबांचं भाषण संपल्यानंतर. कुटुंबात जागेवरच बसायचं आहे. जी भेटवस्तू जी आहे ना ती तुम्हाला जागेवरच मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही कुणीही उठू नका. कुटुंबासाठी झिजणारे तू चंदन, कुटुंबासाठी झिजणारे तू चंदन, स्त्री शक्ती तुला त्रिवार वंदन, स्त्री शक्ती तुला त्रिवार वंदन. या स्त्री शक्तीला वंदन करण्यासाठी आणि सक्षमीकरणासाठी आपल्याला माननीय आदरणीय वहिनी साहेब, पवार वहिनी साहेब इथं उपस्थित राहिलेले आहेत, तर त्यांनी त्यांचे मोलाचे मार्गदर्शन करावे अशी मी त्यांना विनंती करते.
ए माहिती द्या.
तसेच
नमस्कार.
दत्तात्रय भरणे यांची पत्नी सारिका मामी भरणे.
नमस्कार. इंदापूर तालुका महिला स्वयंसहायता बचत गट कौशल्य विकास आणि क्षमता बांधणीच्या या एकदिवसीय कार्यशाळेसाठी उपस्थित असलेले आपले गटविकास अधिकारी संदीप खुडे, श्री संदीप काळे, श्री अमोल बेरगळ, आपल्या सर्वांच्या लाडक्या सो सारिका मामी भरणे, सौ साधनाताई केकाण, सौ उज्ज्वला परदेशी, सौ उमाताई इंगोले, सौ राजदीप मुलानी, सौ उषाताई टपाल, सौ.
आशाताई डोंबाळे, श्रीमती गाडे, श्री शेखर बनकर, श्री विलास बनकर, शासनाचे सर्व अधिकारी कर्मचारी वर्ग, तसेच आजचं आपल्याला दोन तास मनोरंजन केलं ते बारामतीचे रामभाऊ जगताप आणि त्यांचे सहकारी, आज आवर्जून उपस्थित असलेले इंदापूर आणि परिसरामधील सर्व विविध संस्थांचे पदाधिकारी, वडीलधारी मंडळी, कार्यकर्ते, सर्वच पक्षांचे, सर्वच इंदापूरमधील प्रतिष्ठित नागरिक आणि इंदापूरमधील इंदापूर तालुक्यातील सर्व आशाताई बचत गटाच्या भगिनी, तसेच अंगणवाडीच्या माझ्या सर्व भगिनी व माझ्या तालुक्यातल्या तमाम मैत्रिणी, या सर्वांचं आजच्या या कार्यशाळेमध्ये मी स्वागत करते. सर्वांना त्यांच्या पुढील आयुष्यासाठी, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देते. आपल्याला माहिती आहे की दोन दिवस दिन जागतिक महिला दिन आहे. आपल्या सर्वांना महिला दिनाच्या मनापासून शुभेच्छा देते. आजचा हा माझा इंदापूर तालुक्यातला म्हणजेच या परिसरातला पहिलाच कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमासाठी मला आवर्जून आयोजकांनी बोलवलं, त्याबद्दल मी आयोजकांचे मनापासून सुरुवातीलाच त्यांना या मला बोलवल्याबद्दल धन्यवाद देते. आपल्या सर्वांचे आराध्य दैवत युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा वीरश्री सरदार मालोजीराव भोसले यांच्या वास्तव्यानं पावन झालेली ही इंदापूरची नैसर्गिक ऐतिहासिक भूमी आहे. या मातीला त्यांच्या पराक्रमाचा ऐतिहासिक वारसा आहे. इंदापूरच्या गडीतलं भोसले घराण्याचा वंशवेल विस्तारलेला आहे. वीरश्री मालोजीराजांच्या पोटी शहाजी आणि शरभजी हे पुत्ररत्न जन्मले. त्यांनीच पुढे हा इतिहास घडवला.
मालोजी राजांच्या पराक्रमाची गाथा सांगणाऱ्या इंदापूरच्या या परिसरात गडीच्या संवर्धनासाठी आताच्या अर्थसंकल्पात आदरणीय दादांनी सदोतीस कोटी अठ्ठावीस लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं या ऐतिहासिक गडीचं रुपडं रुपडंच पालटणार आहे आणि इंदापूरच्या विकासाला अजूनच गती मिळणार आहे. खरं पाहिलं तर आपल्या सर्वांना माहिती आहे की आमचं काटेवाडी गाव इंदापूरच्या सीमेवरच आहे. आमच्या काटेवाडीपासून आमच्या काटेवाडीचे चार गाव सोडली की इंदापूर तालुका लागतो. त्यामुळे खऱ्या अर्थानं इंदापूर तालुक्याची शीव आणि आमची शीव अगदी लागूनच आहे. आणि या माध्यमातूनच इंदापूरशी आणि इंदापूर इंदापूरकरांशी आमचं जीवधडीचं नातं आहे. त्यामुळं मला इंदापूरचं आणि इंदापूरकरांबाबत अधिक चाच जिव्हाळा आहे. आणि मला आणखीन एका गोष्टीचा अभिमान वाटतो की इंदापूरच्या तालुक्यात त्या हद्दीत असणाऱ्या छत्रपती सहकारी साखर कारखान्यात संचालक म्हणून आदरणीय दादांनी आपली राजकीय आणि सहकार आणि सामाजिक क्षेत्रात यशस्वीपणे सुरुवात केली. तुमच्या सर्वांच्या प्रेमाच्या आशीर्वादाच्या जोरावर आदरणीय दादांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि त्यानंतर कधीच आजपर्यंत मागं वळून पाहिलेलं नाही. त्यामुळे आदरणीय दादांचं इंदापूरकरांवरचं प्रेम अधिकच वाढत जाताना आपण पाहतोय. इंदापूरच्या विकासाच्या माध्यमातून ते आपलं कर्तव्य बजावण्याचं नेहमीच प्रामाणिक प्रयत्न करत आहेत. आपल्याला माहिती आहे, राजमाता जिजाऊ मासाहेब, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, महाराणी ताराबाई आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या संस्कारामधूनच आजचा महाराष्ट्र घडलेला आहे. आपण साऱ्याजणीच ममता, मातृत्व, कर्तृत्व आणि दातृत्व यांचा म्हणजे जिजाऊ मासाहेब, क्रांतीज्योती सावित्रीबाई, पुण्यश्लोक अहिल्यादेवी आणि रमाबाईंचा वारसा पुढे चालवत आहात. निसर्गानं तुम्हा आम्हाला नवनिर्मितीचं वरदान दिलेलं आहे. मानवी वंशवेल विस्तारण्याचं हे वरदान फक्त महिलांनाच आहे. तुमच्या माझ्यात असणारी शक्ती आपण ओळखूयात. या शक्तीचा उपयोग आपलं कुटुंब, आपलं गाव, आपलं राज्य आणि आपला देश समृद्धशाली करण्यासाठी आपण पूर्णपणे वापरूया आणि हे क्षमता आपल्याला हेच पुढे नेण्यासाठी वापरायची आहे. आपल्याला माहिती आहे की गेल्याच आठवड्यामध्ये दादांनी अर्थसंकल्प सादर केला आणि या अर्थसंकल्पामध्ये महिला व बाल महिला व बाल विकास विभागासाठी तीन कोटी तीन हजार एक विविध शासकीय योजनांचा थेट लाभ होणार आहे. राज्यामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांची रिक्त पदं भरण्यासाठी आणि कार्यवाही सुरू केलेली आहे. राज्यात प्रत्येक शहरात नागरी बाल विकास केंद्र पिंक रिक्षा देण्यात येणार आहे. महिला व विकास कल्याण विभागासाठी डीपीसी मध्ये म्हणजेच जिल्हा नियोजन समितीमध्ये तीन टक्के निधी राखीव ठेवणारे राज्य हा ऐतिहासिक निर्णय आपले नेते आदरणीय दादांनी अर्थमंत्री म्हणून घेतलेला आहे. मालमत्ता खरेदीमध्ये महिलांना एक टक्का स्टॅम्प ड्युटी सवलत देणारे सुद्धा महाराष्ट्र हे आपलं एक राज्य आहे. महिलांना एस टी बसच्या भाड्यामध्ये पन्नास टक्के सवलत देणारं राज्य हे आपलं महाराष्ट्र राज्यच आहे. केंद्र सरकारने नारी शक्ती वंदना विधेयक मंजूर केलं आहे. त्यामुळे आता विधानसभा आणि लोकसभेत सुद्धा महिलांना पन्नास टक्के आरक्षण असणार आहे. लेक लाडकी अभियानाच्या माध्यमातून मुलींना आत्मनिर्भर करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आहे ती वापरली जात नाही. त्याच दरम्यानमध्ये केंद्र सरकारची निर्मल ग्राम योजना चालू होती आणि मग मी ग्रामस्वच्छता अभियान बाजूला ठेवून निर्मल ग्राम योजना करायचे ठरवलं. पण गावामध्ये कुठलंही सोपं नसतं आणि एखाद्या गावामध्ये येऊन कुठलं काम करायचं म्हटलं तर लोकांना आश्चर्य वाटल्याशिवाय राहत नाही. सगळ्या लोकांना एकत्र घेऊन जर काम करायचं असेल तर सगळ्या सगळ्यांनाच घेऊन काम करायला लागतं आणि त्यासाठी घरातल्या बायकांना पुढे यायला लागतं. मग आमच्या गावातही तेव्हा बचत गटाची चळवळ थोडीफार सुरू होती आणि माझ्या गावात जवळजवळ तेव्हा चाळीस बचत गट होते. तेव्हा मी माझ्या बचत गटांना एकत्र केलं आणि त्यांचं प्रशिक्षण, त्यांचे जे काही समस्या, आणि तेव्हापासूनच मी बचत गटाशी जोडली गेले. दोन हजार पाच ला मी बचत गटांचा मोठा मेळावा भरवला आणि बचत गटांच्या बायकांना बचत गट कसे बनवायचे, कर्ज कसं घ्यायचं, या सगळ्या गोष्टी शिकवायला सुरुवात केली. आणि म्हणून.
मला बचत गटाच्या ज्या काही तेव्हा तर आम्हाला पतपेढ्यांकडून सुद्धा कर्ज मिळायचं नाही. आता खूप सगळ्या सोयी झालेल्या आहेत, आता खूप वर्ष झालेली आहेत या गोष्टींसाठी. म्हणून बचत गटांच्या बायकांचे प्रश्न किंवा त्यांचे उत्पादनं किंवा त्यांच्या गोष्टी, त्यांचं रेकॉर्ड, ह्या सगळ्या गोष्टींची मी जवळून संबंधित होते. त्यामुळे या कार्यक्रमासाठी मला आवर्जून इथल्या बी डी ओ साहेबांनी बोलवलं, त्याबद्दल मी त्यांचे पुनश्च धन्यवाद त्यांना देते. आणि ह्या गोष्टी करत असताना आम्ही काही दिवसांनी निर्मल ग्राम योजना आम्ही आमच्या गावामध्ये राबवली. हागणदारी मुक्त गाव करण्यासाठी आम्ही सगळ्या गावाने प्रयत्न केले. त्यासाठी आमच्या बचत गटाच्या महिला सगळ्या एकत्र आल्या आणि जेव्हा महिला पुढे येतात तेव्हा अख्खं गाव पुढे येतं. अनेक लोकांनी आम्हाला न काम करण्यासाठी खूप प्रयत्न केला, पण आम्ही सगळ्यांची जिद्द होती. त्यामुळे आम्हाला दोन हजार सात साली निर्मल ग्राम योजनेचा डॉक्टर अब्दुल कलाम यांच्याकडनं बक्षीस मिळालं. आणि काही वर्षातच दोन हजार आठला दुसऱ्या नेक्स्ट इयरलाच संत गाडगे महाराज स्वच्छता अभियानात सुद्धा एका माझ्या गावालाच इंडिव्हिज्युअल पंचवीस लाखाचं ग्रामस्वच्छतेचं बक्षीस मिळालं. खरं सांगायचं तर ह्या गोष्टी करत असताना तुम्हा सगळ्यांना वाटेल की मला काय पडलेलं होतं एवढं हे सगळं काम करण्याचं, पण मी खेडेगावातच राहत होते. मी माझी मी पण एक शेतकऱ्यांचीच मुलगी आहे आणि शेतकऱ्याची मुलगी असल्यामुळे मलाही माझ्या गावापासूनच एक समाजकारणाची आवड होती म्हणून मी करत होते. मी माझ्या गावातच राहत असल्यामुळे मला ते जमण्यासारखं होतं आणि म्हणून मी हे काम करत गेले. आणि त्याच्यामुळे मला गावातल्या सगळ्या महिलांच्या समस्या, त्यांचे प्रश्न, त्यांच्या अडीअडचणी ह्या सगळ्यांची जवळून त्यांना बघण्याची, त्यांना अंडरस्टँड करण्याची आणि ही संधी मला मिळाली. आणि त्याच्यामुळे मला तुमच्या सगळ्यांच्या ज्या काही समस्या आहेत, ज्या काही तुमचे प्रश्न आहेत, त्यांची जाणीव आहे. खरं सांगायचं तर माझ्या आशाताईंचे अनेक प्रश्न आहेत, अंगणवाडीचे अनेक प्रश्न आहेत आणि मला नक्कीच आपल्या सगळ्यांना एक सांगावंसं वाटतं की आशाताईंचे अनेक प्रश्न आहेत. बऱ्याच वेळेला त्यांचे उपोषणाला बसलेले आपण सगळेजण पाहतो, पण नक्कीच त्यांचे प्रश्न आदरणीय दादांच्या कानावर मी घालून नक्कीच ते सोडवण्याचा प्रयत्न करेन असे यावेळी मी सांगू इच्छिते. कारण हा प्रश्न अत्यंत त्यांच्या निगडीचा आहे, मला माहिती आहे. बऱ्याच वेळेला आशाताई.
माझ्या कडे येतात या कामासाठी. आणि अंगणवाडीचाही अनेक वेळा माझ्या प्रेझेंटमध्ये संबंध आलेला आहे, कारण आपल्याला माहितीच असेल विद्या प्रतिष्ठान ही शैक्षणिक संकुल आहे. आमच्याकडे के जी टू पी जी असं आमच्याकडे अभ्यासक्रम आहे. जवळजवळ आमच्याकडे तीस हजार विद्यार्थी शिकतात. फक्त मेडिकल कॉलेज सोडलं तर सगळ्या प्रकारची कॉलेजेस आहेत, सगळ्या प्रकारची माध्यमं आहेत. आणि त्या विद्याप्रतिष्ठानच्या मॅनेजमेंटमध्ये मी ट्रस्टी आहे. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांच्या, अंगणवाडी टीचर्सच्या किंवा कुठल्याही टीचर्सच्या जे काही प्रश्न अडीअडचणी आहेत त्याची जाणीव मला अगदी पूर्णपणे आहे. त्यामुळे मी अगदी तुमच्यातलीच आहे, तुमच्यासारखीच आहे, तुमच्यासारखीच कुणाची तरी आई आहे, कुणाची तरी बहीण आहे, कुणाची तरी मैत्रीण सुद्धा आहे. त्याच्यामुळे आपल्याला असतं की मी तुम्हा सगळ्यांना पहिल्यांदाच भेटल्यामुळे प्रत्येकाला असं वाटतं की सगळ्यांनी पाहिलेलं असतं की दादांच्या मैत्रिणी म्हणजे टी व्हीवर पाहिलेलं असतं की त्या कशा असतील. आपण नेहमी एक परसेप्शन बनवतो प्रत्येकाविषयी, अनेक गोष्टी ऐकत असतो, त्यांना पाहत असतो. पण मी तुम्हाला एवढंच आज जी या कार्यक्रमामुळे मला तुम्हाला बोलण्याची संधी मिळाली, तुमच्याशी गप्पा मारण्याची संधी मिळाली, म्हणून सांगते की मी तुमच्यासारखीच आहे, तुमच्यातलीच आहे. आणि मला आज या निमित्तानं तुम्हाला बोलण्याची संधी मिळाली आणि संधी मिळवून दिली त्याबद्दल मी आयोजकांचे मनापासून आभार मानते. आज या कार्यशाळेमधून अनेक तुमच्या अनेक मार्गदर्शन तुम्हाला मिळालेलं असेल आणि या कार्यक्रमाला आपण सगळ्याजणी मोठ्या संख्येने उभ्या राहायला आलेला आहात. आपला दोन दिवसातच महिला जागतिक दिन आहे. महिला सक्षमीकरण, महिला सक्षमीकरण असे सगळीकडे आपण ऐकतो, पण महिलांचं आणि मुलींचं सक्षमीकरण करण्यापेक्षा मुलांचं सुद्धा आणि पुरुषांचं सुद्धा सक्षमीकरण करणं तेवढंच महत्वाचं आहे असं मला वाटतं. कारण जेव्हा आपण एखादा कार्य जर करतो तेव्हा संसारामध्ये एखादा गाडा जातो तर दोन्ही चाकं समांतर पाहिजेत. तेव्हा पुरुषांना स्त्रीची आणि स्त्रीला पुरुषांची साथ ही हवी असते, त्यांचं अंडरस्टँडिंग तेवढंच लागतं. त्यामुळं फक्त महिलांचं सक्षमीकरण चालणार नाही तर सगळ्यांचंच सक्षमीकरण करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून या वर्षीचा ध्येय आहे की महिला सक्षमीकरण, पण या महिला सक्षमीकरणाबरोबरच मुलांचं आणि पुरुषांचं सुद्धा सक्षमीकरण करणं, त्यांना मुलां मुले स्त्रियांविषयी, मुलींविषयी आणि सगळ्याविषयींची जाण असणं तेवढंच गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि मला असं वाटतं की या महिला दिनानिमित्त सर्वांनी आपल्या आरोग्याची सुद्धा तेवढीच काळजी घेतली पाहिजे.
कारण कोरोनामध्ये आपण सगळ्यांनीच अनेक गोष्टींना आपण सामोरं गेलेलो आहोत, अनेक अनेक आपल्या जिव्हाळ्याच्या लोकांना मुकलो आहोत. त्याच्यामुळे आपण ठीक तर सगळं ठीक. त्याच्यामुळे सगळ्यांनी आपापल्या तब्येतीला सुद्धा, आपलं आरोग्य, आपल्या कुटुंबाचं आरोग्य सुद्धा जपलं पाहिजे. आणि म्हणूनच मी सगळ्यांना आजच्या आज कार्यक्रमाला आल्याबद्दल, माझं चार शब्द अत्यंत मन लावून ऐकल्याबद्दल आणि या निमित्तानं आपल्या सर्वांना भेटण्याची, आपल्याला बोलण्याची, आपल्याला समजून घेण्याची संधी मिळाल्याबद्दल आणि या कार्यक्रमाला बोलवल्याबद्दल सर्वांचे, आयोजकांचे आभार मानते आणि इथंच थांबते. धन्यवाद.
धन्यवाद वहिनी साहेब. पुणे जिल्हा शिक्षण मंडळ पतसंस्थेचे खजिनदार पुणे जिल्हा शिक्षण मंडळ पतसंस्थेचे खजिनदार मिसाळ सर यांच्या हस्ते वहिनींचा सत्कार होत आहे. त्यांनी तो स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करते. पुणे जिल्हा शिक्षण मंडळ पतसंस्थेचे खजिनदार मिसाळ सर यांच्या हस्ते वहिनींचा सत्कार होत आहे. वहिनीने तो.